नवरात्रीत दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा हे आज आपण पाहणार आहोत. दुर्गा अष्टमी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी आहे. महानवमी उपवास बुधवार एक ऑक्टोबरला आहे. गुरुवारी दसरा आहे. नवरात्री दुर्गा सप्तशती पाठ कसा केल्याने घरावर कुलदेवतेची अखंड कृपा राहते, सर्व नियम अटीसहित या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. उदयोस्तु श्री महाकाली महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात झालेली आहे. बावीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत नवरात्र आहेत. प्रत्येकाच्या घरात आई भगवती सूक्ष्म स्वरूपात विराजमान असते. आपल्याला या नऊ ते दहा दिवसाच्या कालावधीमध्ये देवीच्या रूपांची सेवा करायची असते, कुलाचार करायचा असतो. या नवरात्रीच्या कालावधीत कुलाचार अतिशय महत्त्वाचा असतो. त्याच्यामध्ये येते घटस्थापना, अखंड दिवा, मंगल कलश, होम हवन, कन्यापूजन, देवीची तळी भरणं आणि सर्वात महत्त्व महत्त्वाचं म्हणजे दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण पारायण करणं, जो कुलाचाराचा सर्वात महत्त्वाचा भाग भाग आहे. नवरात्रात आई भगवतीची आपण सर्वात जास्त सेवा करणार आहोत. कुठलीही कुलदेवी असेल तरी तुम्हाला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. देवी दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला केंद्रात पण मिळून जाईल. दुर्गा सप्तशती पाठ पारायण कुणी करावं, कसं करावं हे आपण पाहणार आहोत. तर पारायण कुणीही करू शकते. प्रत्येक स्त्री पारायण करू शकतात, कुमारिका पण करू शकतात, विधवा म्हणजेच ब्रह्मचारिणी असते ती पण करू शकते. दहा दिवसाच्या कालावधीमध्ये चौदा दुर्गा सप्तदी सप्तशती पाठ झाले तर नऊ चंडिका केल्याचे फळ आपल्याला मिळत असते. म्हणून चौदा पाठ करायचे असतात. तर काही अडचणीमुळे चौदा पाठ करणे शक्य नसेल तर तुम्ही एक पाठ तरी करा.
एक पाठ किंवा पाच, सात, नऊ, अकरा, चौदा अशा प्रकारे पाठ तुम्ही करू शकता. विषम संख्येमध्ये पाठ करायचे असतात. जेवढे पाठ करायचे असतील तसा संकल्प तुम्हाला अगोदर करावा लागेल. संकल्प कसा करायचा ते पहा. अगोदर उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं, फूल घ्यायचं, हळद, कुंकू, अक्षदा वाहून घ्या. आई भगवतीला प्रार्थना करावी. तुमचं नाव गोत्र बोलावं. गोत्र माहीत नसेल त्यांनी कश्यप गोत्र बोलायचं आहे. आई भगवतीला प्रार्थना करायची आहे. हे आई भगवती, मला चौदा पाठ करायचे आहेत, तू चौदा पाठ करून घे, अशी प्रार्थना करायची असते. जे काही पाणी आहे ते खाली टाकायचं आहे. संकल्पाचं पाणी कोणत्याही झाडाला टाकू शकता. पहिल्या दिवशी पाठाला सुरुवात करायची आहे. सप्तशती हा ग्रंथ झाकून ठेवायचा. पीस घ्यायची, पीस म पाटावर पीस आथरून दुसरी पीस घेऊन त्या पीसमध्ये तुम्ही सप्तशती हा ग्रंथ झाकून ठेवायचा असतो. गुरुचरित्राचे पाठ करतात तेव्हा तो ग्रंथ झाकून ठेवला जातो. तसाच आपण पण सप्तशती हा ग्रंथ झाकून ठेवायचा आहे. आपलं वाचन झाले की ग्रंथ झाकून ठेवणे. पिसामध्ये लाल, हिरवी कोणतीही पीस तुम्ही घेऊ शकता. दुर्गा सप्तशती पाठ कसा करायचा याचे नियम काही आहेत, ते नियम आपण पाहणार आहोत. घटस्थापना केली असेल, मंगल कलशाची स्थापना केली असेल, कुणी अखंड दिवा लावला असेल तर दुर्गा सप्तशती पाठ ते पण करू शकतात, किंवा घटस्थापना ज्यांच्याकडे नसेल ते पण दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करू शकतात. चौरंग अथवा पाट घ्यायचा आहे, त्यावर पीस अथरून घ्यायची आहे, त्यावर हा ग्रंथ ठेवायचा आहे आपल्याला, दुर्गा सप्तशती ग्रंथ. केंद्रात जर पाठ करायचे असेल तर ते पाठाची सेवा फक्त केंद्रातच मोजली जाते, केंद्रातली केंद्रात मोजली जाते आणि आपण जे पाठ घरी करतो ते संख्या वेगळी. सामूहिक सेवा म्हणतात जी केंद्रात आपण करतो, पाठ वाचतो ते. चौरंगावर अथवा पाठावर हा ग्रंथ ठेवावा. ग्रंथ पठण कसा करायचा ते आपण पाहू. दुर्गा सप्तशती ग्रंथाचे तेरा अध्याय आहेत. सुरुवातीला पहिल्या दिवशी एक पाठ करायचा, तो तो तर कसा, तर स्वामी स्तवन, नवार्णव मंत्र, एक माळ करून घ्यायचे आहे आपल्याला. देव्या कवच, अर्गला स्तोत्रम, श्रीकिलक स्तोत्रम म्हणायचं आहे. रात्री सूक्त म्हणायचं आहे. पहिला अध्याय एक ते तेरा अध्याय घेणार आहोत.
एक दुर्गा सप्तशती ग्रंथ पूर्ण आपल्याला वाचायचा असेल तर तर आपल्याला पहिल्या दिवशी स्वामीस्तवन, नवार्णव मंत्र, स्वामीस्तवन वाचून घ्यायचं आहे. नवार्णव मंत्राची एक माळ करून घ्यायची आहे. देव्या कवच, अर्गला स्तोत्रम आणि स्त्री किलक स्तोत्रम म्हणायचं आहे. रात्री सुक्त म्हणायचं आहे. मग पहिला अध्याय घ्यायचा. तसे पै एक ते तेरा अध्याय आपण घेणार. मग नंतर तंत्रयुक्त देवी सुक्त म्हणायचं आहे. प्राधानिक रहस्य म्हणायचं आहे. वैकत्रिक वैकृतिक रहस्य म्हणून घ्यायचं आहे. मृती रहस्य मूर्ती रहस्य हे पण वाचायचं आहे आपल्याला. देव्यापराध क्षमापण स्तोत्र म्हणायचं आहे. तेव्हा हा पाठ पूर्ण होईल आपला. तेव्हा आपला पूर्ण पाठ होईल. दुर्गा सप्तशती पाठ एका बैठकीतच करायचा असते. राहू काळात जर केलं तर अतिउत्तम. रोज राहू काळ असतो दीड तास, तेव्हा आपण जर हा पाठ केला तर अति उच्च कोटीची सेवा मानली जाते. चौदा पाठ करायचा असेल तर रोज दोन दोन असे पाठ करायचे असतात. सकाळी एक आणि संध्याकाळी एक, सातच्या साडेसातच्या दरम्यान. दुपारी सकाळी दुपारी केला तरी चालेल, असं काही नाही. जेवण करून हा पाठ करायचा नसतो. थोडंसं तुम्ही काही खाल्लं तर चालेल. दुर्गा सप्तशती पाठाचे नियम. तर ब्रह्मचार्याचं पालन आपल्याला करावं लागते. साडी घालणे, हिरव्या बांगड्या घालाव्या लागतील. नऊ पारायण जर आपल्याला करायचे असतील तर त्यांनी नऊ दिवस एक एक पारायण असे करायचे आहे. पाच पारायण असं करायचे असतील कुणाला तर तरी करू शकता, असं काही नाही. किंवा आपल्याला जर जास्त पारायण जमत नसतील किंवा झाले नसतील तर तुम्ही एक तरी पारायण करू शकता किंवा करावं. तर एक पारायण कसं करायचं तरी आपण पाहूया. तर एक पारायण आपल्याला जर करायचं असेल तर तसा संकल्प करून घ्यावा घटस्थापनेच्या दिवशी, पहिल्या दिवशी. नवरात्रामध्ये दोन दोन अध्याय असे क्रमशः तुम्ही वाचून घ्या. पहिल्या दिवशी आपल्याला दोन अध्याय करायचे आहेत, दुसऱ्या दिवशी परत दोन अध्याय करायचे आहेत, तिसऱ्या दिवशी दोन अध्याय करायचे आहेत, सातव्या दिवशी एक अध्याय येतो. तेरा अध्याय आहेत आपल्या सप्तशती ग्रंथामध्ये. तर पहिल्या दिवशी तुम्हाला देव्या कवच, अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री सुक्त असं पठण करायचं आहे. नंतर अध्याय पहिला, दुसरा असा अध्याय घ्यायचा आहे. असेच अध्याय सुरू करण्या अगोदर रोज तुम्हाला देव्या कवच, अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम पठण करून मग नंतरच दुसऱ्या दिव अध्याय घ्यायचा आहे. पहिला अध्याय, दुसरा अध्याय.
तर पहिल्या दिवशी तुम्ही पहिला दुसरा अध्याय घ्यायचा आहे, दुसऱ्या दिवशी तिसरा चौथा अध्याय घ्यायचा आहे, तिसऱ्या दिवशी पाचवा सहावा अध्याय घ्यायचा आहे, चौथ्या दिवशी सातवा आठवा अध्याय घ्यायचा, पाचव्या दिवशी नववा दहावा, सहाव्या दिवशी अकरावा बारावा, सातव्या दिवशी तेरावा आणि तेरावा अध्याय घ्यायचा आहे. तेरावा अध्याय झाल्याच्या नंतर तेरा अध्याय घ्यायचे आहेत सातव्या दिवशी. पण हे अध्याय रोज सुरू करण्या अगोदर तुम्हाला देव्या कवच, अर्गला स्तोत्रम, किलक स्तोत्रम, रात्री सुक्त पठण करायचंच आहे या अध्याय सुरू करण्या अगोदर. मग रात लास्टच्या दिवशी सात सातव्या दिवशी तेरावा अध्याय झाल्याच्या नंतर तेरावा अध्याय झाल्याच्या नंतर तंत्रोक्त देवी सुक्तम पठण करायचं आहे. प्राधानिक रहस्य, वैक वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य पठण करायचं आहे. त्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्रम पठण करायचं आहे की मी एक पारायण केलं तेव्हा हे करायचं आहे. तुम्हाला चौदा पाठ करत असताना तुम्हाला हे सर्व वाचायचं आहे. दिवसात तुम्ही दोन दोन पाठ पण करू शकता. सात दिवसात चौदा अध्याय चौ सॉरी तंत्रोक्त देवी सुक्तम पठण करणे, प्राधानिक रहस्य, वैक वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य पठण करायचं आहे. त्यानंतर देव्यापराध क्षमापण स्तोत्र पठण करणे की हे मी एक पारायण केले तेव्हा तुम्हाला करायचं आहे. चौदा पाठ जरी तुम्ही केले तरी तुम्हाला हे पूर्ण वाचून घ्यायचं आहे. दिवसात तुम्ही जर तुम्हाला चौदा पाठ करायचे असतील नऊ दिवसामध्ये तर तुम्ही रोज तुम्हाला हे सर्व वाचावं लागेल, तेव्हाच एक पाठ पूर्ण होईल, तरच सेवा पूर्ण होईल. अशा प्रकारे तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण करू शकता. बऱ्याचदा आपली खूप इच्छा असूनही विविध अडचणीमुळे आपण हवनात्मक नवचंडी याग करू शकत नाही, तेव्हा पाठात्मक नवचंडी हा विधी आपले संकल्पित कार्य पूर्ण पूर्णत्वास नेऊ शकतात. आपण जर चौदा दुर्गा सप्तशती पाठ पूर्ण केले तर आपल्याला नवचंडी याग केल्याचे पुण्य प्राप्त होते. त्यामुळं नवरात्रीमध्ये सर्वजण चौदा दुर्गा सप्तशती पाठ करावे.
जेवढे होतील तेवढे या नवरात्रामध्ये दुर्गा सप्तशती पाठ करण्याचे प्रयत्न करा. वरील सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना.